अभिनेता दिग्दर्शक महेश मांजरेकरची लेक gauri ingawale तुम्हाला माहितीच असेल. पांघरून, ही अनोखी गाठ अशा सिनेमांमधून ती आपल्याला पाहायला मिळाली. गौरी ही महेश मांजरेकरांची दत्तक घेतलेली मुलगी आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? साधारण 14 वर्षांपूर्वी त्यांनी गौरीला दत्तक घेतलं होतं. पण गौरी मांजरेकर कुटुंबासोबत अशी साखरेसारखी मिसळून गेली की ती सर्वांना हीच मांजरेकरांची खरी लेक वाटली. गौरीने आपल्या सोशल मीडिया हँडलवर तिच्या खऱ्या आईबाबांचे फोटो शेअर केले होते. गौरीला खऱ्या आयुष्यात एक लहान बहीणसुद्धा आहे. तसेच मांजरेकर कुटुंबाचं देखील गौरीवर तितकंच प्रेम आहे. उत्तम नृत्य आणि अभिनय यामुळे गौरीने कमी वयात नाव देखील कमावलं. गौरी आणि सईचं नातं देखील बहिणींसारखं आहे. त्या अनेकदा एकत्र स्पॉट देखील होतात. गौरी महेश मांजरेकरांना पप्पा अशी हाक मारते. मी लहानपणापासूनच पप्पांसोबत सेटवर जायचे आणि मला त्यांना मदत करायला आवडायचं. पप्पांनी मला एक डान्स रियालिटी शोमध्ये बघितलं आणि आपल्या कुटुंबाचा एक हिस्सा बनवला आणि अशा प्रकारे मी मांजरेकर कुटुंबाची लेक झाली. गौरीच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि एंटरटेनमेंटच्या दुनियेमधील डेली अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आजच Milestone Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.